नमस्कार मित्रांनो, <clears throat> कसे सगळे? मस्त मजेत? काय चाललंय तुमचं? बरं आहे का? बऱ्याच दिवसातून असं बसून आम्ही काहीतरी तुमच्याशी बोलतोया, काहीतरी संवाद साधतोया. विषय जास्त काय हार्ड नाही, विषय छोटाच आहे की वहिनींना भावड्याने जिंतीला सोडवलं आहे राग राग. आणि काय झालं त्यांच्यामध्ये नेमकं मला माहीत नव्हतं आणि नंतर मला पूजाने सांगितलं की अशी अशी गोष्ट झाली या व्हिडिओमुळं. तो सांगितलंय ना का मला आकाशवाणी झाली?
मी नाही सांगितलं.
कोणी सांगितलं मग?
ताईंनी फोन केला होता मला जनतेच्या.
अरे बाबा, ताईंनी मला फोन केला की वहिनींना घेऊन जा, पण वहिनींनी अशा बेडकावने उड्या नाहीत मारल्या हे कोणी सांगितलं?
हा, मी सांगितलं.
हा, मग मी काय खोटं बोलतोय काय? धडधड मी सांगतोय, मला पूजेने सांगितलं, तू डायरेक्ट मग ती नाही सांगितलं तर काय वाटत त्यांना? पूजेने मला येऊन सांगितलं की वहिनींनी काय ते गेम घेत होता, बेडकावने उड्या बिड्या नाहीत मारल्या काय ते.
काय नाही भाऊजी, व्हिडिओच्या अगोदर म्हणलं मी जसं सांगेल तसं करायचं, नाहीतर मी मारणार.
हा, म्हणजे फॅमिली गेम, गेम म्हणजे गेम आहे, फॅमिली गेम आहे.
मग म्हणलं
आणि ते पण असं काय नाही की दिवसभराचं काम वगैरे, 10-15 मिनिटाचं काम असतं व्हिडिओ वगैरे बनवायचं वगैरे. आणि एवढी जरी गोष्ट होत नसेल घरच्यांकडनं तर मग भाऊ चिडणार आहे शेवटी आफ्टर ऑल. पण मला असं वाटतंय की त्याने एवढ्या छोट्या मोठ्या गोष्टीला धरून राग एवढा धरून बसायला नव्हतं पाहिजे. आणि डायरेक्ट तो गेम झाला की त्याने वहिनीला उचलले की लेकरं बाळा घेऊन गाडीवरती लगेच गेला जिंतीला. मला पण हां.
जरी मी भाऊजींना म्हणलं होतं नका काय बोलू त्यांना, दुखतंय त्यांचं.
हां.
तर भाऊजी म्हणलं मी सावडीला नेऊन सोडवणार.
हां, सावडे.
मला काय माहिती आता घरी चाललं. भाऊजी म्हणलं चल घरी.
आणि मला पण ही गोष्ट माहीत नव्हती. मी शूटिंगला गेलतो का बहुतेक काहीतरी काम करत असेल माहीत नाही. नंतर पूजाने सांगितलं आणि जायच्या टायमाला पण भावड्या मला माहीत नाही, नाहीतर मी त्याला अडवलं असतं. पण तो गेला निघून. आणि मग परत मला ताईचा फोन आला, पूजाने पण सांगितलं वहिनीला इथं आणून असं असं झालंय वगैरे. मग मी भावड्याला बोललो तर भावड्या म्हणला, म्हणजे त्याचा एक रागीट स्वभाव आहे वगैरे, बोललो त्याच्याशी असं का केलं. पण मला असं वाटतं की वहिनीला तिकडं सोडवण्याचं कारण आणि त्याची जबाबदार व्यक्ती म्हणून मलाच असं वाटतं, म्हणजे माझ्यामुळंच झालं असं मला वाटायला लागलंय. कारण न मी भावाला कृष्णाच्या चॅनलवरती व्हिडिओ बनवायला सांगितलं नसतं, न त्याने व्हिडिओ घेतला असता, न आज तो वहिनीला सोडून आला असता. म्हणजे असं वाटायला लागलं यार. तुला काय वाटायला लागलंय? फुसफुस करू नको उगाच सापावाने. मग असं कधीपासून करते फुसफुस? काल हिला इंजेक्शन ठोकून आणलंय दवाखान्यातनं, आज पिहूला घेऊन जायचंय दवाखान्यामध्ये. मग काल मला ताईचा फोन आलता, सांगत होती की वहिनींना घेऊन जा. म्हटलं माझ्यापेक्षा बाहुड्याला विचार, त्याला घेऊन जायचे नाही वगैरे, मी काय सांगणार. तर वहिनी म्हणत होत्या नाही भाऊजींना द्या लावून, मी येते. म्हणजे वहिनींच्या मनामध्ये भीती आहे की भावड्या अजून भांडण बिंडण करेल काहीतरी, रागीट स्वभाव, छोट्या छोट्या गोष्टीचं मोठं कारण करून राग धरून बसतो, त्याच्यामुळे वहिनीने तसं बोलले असतील. मग मी म्हटलं की मी नको बाबा, मी नसतो येत म्हटलं. तसं पण उद्या शनिवारी वगैरे आपल्याला तिकडे शूटिंगला जायचंच आहे म्हणलं, किंवा बावड्याला विचारतो मी आणि नंतर काय असेल ते बोलू. मग म्हटलं ये ये जा जा करण्यापेक्षा शनिवारी शूटिंगला यायचंच आहे, तर म्हणलं राहू दे, एक दोन दिवसांनी काय होतं इतके दिवस राहिले तर. मग आता उद्या परवा दिवशी गेल्याच्या नंतर वहिनींना घेऊन यायचं. या एका बाजूने वाटतं की भावाचं बरोबर आहे, कारण आम्ही सगळेजण एवढी मेहनत करतो व्हिडिओ वगैरे बनवण्याच्या पाठीमागं, तर आमच्या जे बायका आहेत, बाया जे बायको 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 आहे त्याची असेल माझी असेल, त्यांनी साथ द्यावी असं आम्हाला कळकळून वाटतं. आणि एवढं शिकवून पण तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तो नसेल माहीत नाही, पण एवढं शिकवून पण एक शब्द निघत नसेल तर डोक्याची आळी नाही का हलायची? हां, डोक्यात किडे नाही का पडायची? हां, सांग तुम्हाला, एक शब्द जर नसेल तर रास नाही का वाहनाने हाण वाटायचं. म्हणजे सांगतोय तुमच्यावरून पण उदाहरण घ्या मित्रांनो, की तुम्हाला पण असं कधीतरी जाणवलं असेल, वाटलं असेल, बायको आता तुमच्या बायका सुशिक्षित असणार, मस्त समजदार असणार, असं काय तुम्हाला त्रास वगैरे देणार नाही. पण एखाद्या गोष्टीमध्ये म्हणतो जर एक गोष्ट रिपीट रिपीट सांगून जर येत नसेल आहे का नाही, तर उचलून आदळी पाहिजेत का नाही? नाही बरोबर का नाही?
मी या गोष्टीवर काहीच बोलू शकत नाही.
बोलू शकत नाही, बोलूच शकत नाही तू, कारण हे सगळं
नाही. गप्प बसा बरं का.
हात उगारला तो मला आता, हात उगारला. चल आता मी पण तुला बुलढाण्याला सोडून येतो.
चला.
नको बाबा ती बुलढाणा आणि बिलढाणा त्याच्या मायला सकाळी एवढं लांब असतं का बुलढाणा तिकडं? हा.
चला की.
400 आणि 500 किलोमीटर बुलढाणा, जायला दिवस यायला दिवस, आणि काय ते खामगाव आणि बाबा बाबा पुन्हा नाही बाबा जाणार. आता आवर्जून गेलतो नंतर चुकून पण जाणार नाही. आता मी ज्यावेळेस व्हिडिओ बनवतो त्यावेळेस पूजासुद्धा, मी पण असंच केलं या, तुम्हाला माहिती, मी पण एकदा पूजाला उचलून असंच एका कारणावरून, हेच शूटिंगच्या कारणावरून तिला उचलून जिंत्याला नेऊन सोडले होते. मोकार त्या ताईला आणि दाजीला ताप आमच्या सगळ्यांचा. हिथं काय झालं?
दाजी म्हणतात आताश कळायला वय.
इथं काय झालं की उठायचं न्यायचं दाजीपाशी सोडायचं, उठायचं न्यायचं दाजी का बांधणं होऊ द्या, आता काय दाजी म्हणते ना माझ्या डोक्याला तापच आहे ह्यांचा, म्हणजे असं म्हणणार नाही तर वाटत असेल, त्याच्यामुळे आपणच समजून घ्यायचं. ह्या बावड्याला काय कळत नाही. सोडायचीच होती तर मग तिकडं सावडीला, हां सावडीला सोडायचं, सावडीला कुणीच नाही. ती त्याच्या सासूबाईचं काय ते प्रॉब्लेम कुठं गेली निघून माहीत नाही. वडिलांचं काय ती पण कुठंतरी काय ते आपल्याला काय कसंच झालं आणि त्यांचा बावड्याचा मेवना जो आहे तो तिकडं शिक्षणासाठी साताऱ्याला वगैरे आहे, तिकडं कोणीच नाही.
ऑपरेशन झालं काय माहिती.
मग हे सोडणार तरी कुठं? आणि भाऊ भाऊ की तर तुम्हाला माहिती कशी असते है ना, स्वतःची लेक सांभाळायची त्यांना जेव्हा होती तर दुसऱ्याच्या कधी सांभाळणार. आणि हिला तर काय विशेष नाही. तर विषय जास्त काय खोल नाही आहे, विषय एवढाच आहे की ह्या ज्या गोष्टी घडल्या गेममुळं घडल्या, तर मी गेमच बंद करून टाकल्या या कृष्णाच्या चॅनलवरचे. भावड्याने म्हणलं गेम बिम काय घेऊ नको, ज्याला मर्जी ॲक्टिंग करायची त्यांनी करू दे, ज्यांना नाही मर्जी त्यांनी नाही करू दे. त्यांना खुरपायला लाव म्हणलं 200 रुपये हजेरीने, इथं कंपनीत कामाला लाव चॉकलेटच्या, तिकडं चॉकलेटच्या पुड्या वगैरे पॅकिंग करायला, नाहीतर इथं महानगरपालिकेत तिथं साफसफाई करायला जे महिला मंडळी लागतात सकाळ सकाळ रस्ते वगैरे झाडायला, तिकडं लावून दे म्हणलं 300 रुपये हजेरी. तेव्हा कळलं ह्यांना जाऊन की आपण आपल्याला जे भेटते, आपल्याला जे लाभलं आहे नवऱ्यांमुळं जे काय सुख, ते किती अनमोल आहे. अनमोल म्हणजे माहिती आहे काय? काय
नाही माहिती.
मग आता <clears throat> तुम्ही जाणून घ्या. जा चहा बी कर जा मस्त, आपलं जेवण बनव. काय करते?
जेवायला मेथीची भाजी.
मेथीची भाजी केली का?
भाकरी केल्या.
भाकरी केल्यात का? जा थोडंसं वाढव जाऊ.
नाही तुम्ही काय बोलतो?
नाही काय बोलत जा.
नाही.
जा ना बे, काय बोलून राहिलं तुला? काहून असं करायले? जा.
पोळी खायची का?
कायली पोळी बनवली?
तुम्हाला खायला भाजी सोबत पोळी.
कायली? कशाची?
पोळी.
जा जा बघू जा की उठकी माय. इथून उठली आणि तिथं बसली. काय त्याच्या मायला सकाळ माझं <clears throat> काय मराठी वाक्य आहे, त्याच्या मायलाशिवाय वाक्य सुचत नाही पुढचं. असू द्या, धन्यवाद, नमस्कार. काय मी भाषण सांगतोय, बातम्या सांगतोय, ताज्या ठळक शिवाय बातम्या. ठेवतो मित्रांनो, आपलं बाय बाय.
अहो, करा की बंद.
बघतो याकडे आता.